Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
वैभव पाटील व अमरसिंह देशमुखांच्यातील चर्चेमागं दडलंय काय? दोघांच्या भेटीनं मतदारसंघात उडाली खळबळ. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. गेल्या काही महिन्यांपासून विधानसभेचे इच्छुक उमेदवार वैभव पाटील हे चर्चेत आहेत. आजही त्यांनी आटपाडीच्या अमरसिंह देशमुख यांची भेट घेऊन राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. वैभव पाटील हे सध्या राष्ट्रवादी पक्षाच्या अजित पवार गटात आहेत. हा पक्ष महायुतीचा घटक पक्ष आहे. खानापूर मतदारसंघ महायुतीमध्ये शिवसेनेलाच जाणार असल्यानं वैभव पाटील कोणत्या पक्षातून उभं राहणार याकडे सर्वांच्या नजर आहे. कोणत्याही परिस्थितीत ते मैदान मारणारच म्हणून चंग बांधून आहेत. सध्या ते पक्ष बदलणार अशाही चर्चा असताना ठाकरे गटाच्या शिवसेनेकडून व शरद पवार गटाच्या तुतारीकडे वळणार असल्याचं बोललं जात आहे. परंतु अद्यापही त्यावर त्यांनी भाष्य केलेलं नाही. नुकतीच वैभव पाटील यांची आटपाडी तालुक्याचे नेते अमरसिंह देशमुख यांच्याशी एका कार्यक्रमात भेट झाली. भेट होताच त्यांनी एकमेकांच्या कानात गुप्त चर्चा केली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या चर्चेला महत्त्व प्राप्त झालंय. अमरसिंह देशमुख हे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांचे बंधू आहेत. ते सध्या भाजप या पक्षात आहेत. आटपाडी तालुक्यातून कोण कुठल्या उमेदवाराला साथ देणार यावर निवडणुकीची गणितं ठरलेली असतात. त्यामुळं या दोघांच्यात झालेली ही गुप्त चर्चा पुढील राजकारणाची तर नाही ना, असा प्रश्न अनेकांना आहे. मात्र या दोघांमधील या भेटीनं मतदारसंघात मात्र चांगलीच खळबळ माजली आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.